जय शिवराय. मी शिवव्याख्याता सार्थक लासे, राहणार हिवरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मला आमंत्रित केल्याबद्दल सर्व तरणबाज जिगरबाज तरुण मावळ्याचे मनपूर्वक आभार. आपण छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जयंती का करावी? त्या काळी दुसरे राजे नव्हते का? त्या काळी दुसरे महाराज नव्हते का? पण फक्त आपण छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जयंती का करावी? तर ऐका. आदिलशहानं उभारली आदिलशाही, निजामशहानं उभारली निजामशाही, कुतुबशहानं उभारली कुतुबशाही, पण भोसल्यानं नाही उभारली व भोसलेशाही. तर भोसल्यानं उभारलं ते सर्वसामान्य जनतेचं राज्य, दीनदलित लोकांचं राज्य या भोसल्यानं उभारलं. तर छत्रपती शिवाजी महाराजांना शिवराज्य उभारलं असतं, तर छत्रपती शिवाजी महाराजांना शंभू राज्य उभारलं असतं, तर छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी जिजाऊ राज्य उभारलं असतं, तर तेवढ्याच अभिमानानं आम्ही त्या राज्याचं नाव घेतलं असतं. पण शिवाजी महाराजांनी आपल्या साम्राज्याला ते नाव न देता स्वराज्य नावाचं नाव दिलं आणि ते नाव घेताना आज तुम्हाला आम्हाला अभिमान वाटतो बाबा. त्याच्यामुळे शिवजयंती करावी.